नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया चार तुकड्यांमधून इंग्रजी टी हे कॅपिटल अक्षर कसं बनवायचं. आपले चार तुकडे या आकाराचे आहेत आणि या चार तुकड्यांमधून आपण अशा प्रकारे टी हे इंग्रजी कॅपिटल अक्षर बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला तुकडा आपण ठेवूया, दुसरा तुकडा ठेवूया, तिसरा तुकडा ठेवूया आणि चौथा तुकडा ठेवून आपलं टी हे अक्षर पूर्ण होणार. अशा प्रकारे आपण चार तुकड्यांमधून इंग्रजी कॅपिटल टी हे अक्षर तयार केलेलं आहे. या टी अक्षराचा वरचा भाग आणि खालचा भाग दोन्ही सारख्या आकाराचे आहेत. त्यांची लांबी 3 आहे आणि रुंदी 1 आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हे कोडं तयार करू शकतो. दिसायला साधं सोपं असलं तरी जोडण्यासाठी कठीण किंवा नक्कीच वेळ लागणार आहे. तयार झाल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचे हे तुकडे दिसणार आहेत. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.